नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली होती आणि त्यासाठी 27,091 विद्यार्थी हे पात्र केलेले होते. जर तुम्ही यासाठी आपला अर्ज भरला असेल आणि 27,091मध्ये तुमचं नाव असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की तुमची आता एक्झाम डेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 27,090 एक विद्यार्थी या ठिकाणी नंतर कॅन्सल केलेला होता आणि रिजेक्ट केलेला होता. तर आता याची एक्झाम दिनांक जाहीर केलेले आहे. तर हे जे PDF दिसत आहे यामध्ये एक्झाम दिनांक तुम्ही पाहू शकता. यासाठी तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. तुमची एक्झाम केव्हा होणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल त्याला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in या साईटवर जायचं आणि रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. तर असा इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. ठीक आहे, तर खाली यायचं. सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी न्यू दिसत आहे, न्यूवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर संपूर्ण PDF या ठिकाणी दिसून जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे. तर बघा, with refer to the above it is hereby inform that the screening test, ठीक आहे, तुमच्या या ठिकाणी होणार आहे आणि ही होणार आहे 10 ऑगस्टला. लक्षात ठेवायचं, 10 ऑगस्टला तुमची ही टेस्ट घेतल्या जाणार आहे आणि वेळ आहे 1 ते 2, म्हणजे एका तासात तुमचा पेपर होणार आहे 10 ऑगस्टला आणि 1 ते 2 या दरम्यान होणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी सेंटर मिळणार आहे मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, अहमदनगर, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नागपूर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहे. आणि रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे 11:30चा, म्हणजे 11:30 वाजता तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहणे गरजेचं राहणार आहे. The information in the respect seat number, address of examination center will be communicated in hall ticket admit card. The hall ticket admit card will be published on the official website High Court Bombay in due course. म्हणजे 10 ऑगस्टला तुमची एक्झाम आहे तर तुम्हाला 1 किंवा 2 ऑगस्टपर्यंत प्रवेशपत्र येऊन जाईल. पण लक्षात ठेवायचं, 10 ऑगस्टला तुमचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर कोणतं मिळालेलं आहे, तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन ID दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि डिस्ट्रिक्ट ऑफ एक्झामिनेशन सेंटर म्हणजे तुम्हाला एक्झाम सेंटर कोणतं मिळालेलं आहे हे तुम्ही या ठिकाणी आता चेक करू शकता. तुमचे नाव या ठिकाणी 27,090 विद्यार्थ्याचे नावं दिलेले आहे आणि तुमचं नाव यामध्ये असेल, तुमच्या नावासमोरच तुमचं एक्झाम सेंटर दिलेलं आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, संपूर्ण PDF या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि 10 ऑगस्टला तुमची एक्झाम होणार आहे आणि 1 ते 2 ऑगस्टपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र पण या ठिकाणी उपलब्ध केलं जाईल. या साईटवरच तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर ही खूप आनंदाची बातमी आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्हाला PDF पाहायची असेल तर साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.